Ulhasnagar महानगरपालिका समग्र शिक्षा विभाग यांच्या सौजन्याने गुरुवारी जिल्हाधिकारी पत्रानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्व शाळा कॉलेजमधील मुख्याध्यापक, प्राचार्य यांची मतदान संदर्भात जनजागृती करण्याकरिता आढावा बैठक स्टँडिंग कमिटी हॉलमध्ये घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव, प्रशासन अधिकारी दीपक धनगर व समग्र शिक्षा विभागाच्या अधिकारी श्रीमती संगीता लहाने उपस्थित होत्या.
आज जी बैठक आयोजित करण्यात आली ती माननीय जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्या आदेशान्वये मतदार जनजागृती करण्यासंदर्भात सर्व उल्हासनगरच्या अंतर्गत येणाऱ्या शाळा, महाविद्यालय यांच्या सगळ्या मुख्याध्यापक आणि प्राचार्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. यात आपल्या उल्हासनगर शहरातील मतदान कसं वाढेल त्या संदर्भात जी काही जनजागृती आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये, त्यांच्या पालकांमध्ये करायची आहे, त्या संदर्भात आजची बैठक आयोजित करण्यात आलेली. त्यात आपण वेगवेगळे उपक्रम राबवित आहोत. त्या जसं की आईबाबांना पत्र लिहिणं, त्यानंतर रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, शहरामध्ये रॅलीज काढणं आणि वेगवेगळे उपक्रम राबवणं, त्यात पथनाट्य असतील, व्याख्यानं असतील, यांचं आयोजन करणं आणि या आयोजनामार्फत मतदार मोठ्या संख्येने कसे मतदान त्या दिवशी करतील याबाबत सगळ्या मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना सूचित करण्यात आलेलं आहे. आणि त्या आजची बैठक त्या निमित्ताने अत्यंत उत्साही, चांगल्या वातावरणात पार पडलेली आहे. या निमित्ताने सगळ्या शाळा कॉलेजेसपर्यंत हा संदेश जाईल आणि मतदानाची टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
उल्हासनगरच्या जनतेसाठी काय जनजागृती काय सांगणार?
उल्हासनगरच्या जनजागृती करण्याच्या माध्यमातून स्वीप अंतर्गत आपली कारवाई सुरू आहे. माननीय विशाल कदम साहेब त्याबद्दल थोडक्यात सांगतो.